तुमच्या मतदारसंघातल्या अपेक्षा आता काय आहेत?
साधारणपणे माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर देवरुख हा असा तालुका आहे, देवरुख संगमेश्वर, की इथं पर्यटनाला खूप मोठी चालना देण्याचं काम आपण करू शकतो. म्हणजे एका बाजूला जसं आपल्याला माहिती आहे की मार्लेश्वर आहे, टिकलेश्वर आहे, महिपतगड आहे, कसबा आहे, बुरबाड आहे, अशी अनेक जवळजवळ आम्ही आयडेंटिफाय केले छ सव्वीस एक ठिकाणं आणि त्या ठिकाणावर जर आपण काम करू शकलो आणि शासनाचा नवा जी आरप्रमाणे ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटन आणि इतर नॅ जनरल पर्यटन ह्या तिन्ही पर्यटनाची जर सांगड घालू शकलो तर एक खूप मोठी चालना देवरुख तालुक्याला मिळू शकते. त्याचबरोबरीने चिपळूणमध्ये देखील गोवळकोट किल्ला आहे, धामणदेवीचं देऊळ आहे, इतर आमच्याकडे रामवरदायिनीचं देऊळ आहे, त्याचबरोबर ह्याला ओवळीला खूप चांगलं देऊळ आहे. ही सगळे एकत्रीकरण करून एक चांगलं परशुरामच्या भूमीपासून सुरुवात केली तर चिपळूण आणि संगमेश्वर हा पर्यटनाला चालना देणारा माझा मतदारसंघ आहे आणि ह्याच्यातूनच आपल्याला चांगला उद्योग, छोटे छोटे व्यवसाय त्या त्या भागात मिळू शकतात आणि ह्यासोबत छोटे छोटे पाझर तलाव व्हावेत. जर आपल्याकडे मोठ्या धरणाची गरज नाही याच्यासाठी की आपण हे कोर्ट कचेऱ्या करण्यात वीस वर्ष निघून जातात, पाझर तलाव लघु पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून आपण करू शकलो तर खूप चांगला त्याला उपयोग मतदारसंघात होईल आणि हा उपयोग जिल्ह्याला देखील होऊ शकतो. आज जिल्ह्याच्याकडे आपल्याला दोन मंत्री मिळाले, त्यामध्ये उदयजी सामंत असतील आणि योगेशजी असतील आणि कडेला आदितीताई असतील. या सगळ्यांचा उपयोग जर कोकण म्हणून आपण चांगल्या पद्धतीने केला आणि खऱ्या अर्थाने पर्यटनाला चालना हेच खऱ्या अर्थाने कोकणातल्या विकासाला खूप मोठं धोरण आहे. छोटे छोटे व्यवसाय आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स आहेत, ती लोकांपर्यंत पोचवली पाहिजे. त्याच्यासाठी आपण दहा जानेवारीला एक चिपळूणला आपल्या देवरुखला आपण पर्यटनाला चालना देण्यासंबंधी सर्व अधिकारी वर्ग सकट आपण एक बैठक बोलवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर डिटेल प्रोजेक्ट देखील करतो, कारण शेवटी हे हवं आहे ते हवं आहे म्हणून मिळणार नाही, आपले प्र प्रस्ताव देखील तिथपर्यंत पोचले पाहिजेत. आणि बऱ्यापैकी आपले कोकणातले प्रस्ताव न गेल्यामुळे शेवटच्या टप्प्यात जी मंजुरीची कामं आपली राहतात, जर ऑफिस आणि यांनी सगळ्यांचा समन्वय मी चांगला राखू शकलो तर एक चांगलं काम या माध्यमातून होऊ शकतो, हा विश्वास मला या निमित्त.
साहेब, अजूनही अं, जिल्ह्याला पालकमंत्री पद मिळालेलं नाही, काय एकंदरीत?
पालकमंत्र्याचा निर्णय एक दोन दिवसात होईल, कारण तो माझ्या आवाक्याच्या आणि कक्षेच्या बाहेरचा विषय आहे. परंतु पालकमंत्री एकदा निवड झाली की खऱ्या अर्थाने कामाला, विकास कामाला गती मिळण्याचं काम या माध्यमातून मिळेल. धन्यवाद. चलो.